Real Academy present science hybrid program आता तुमच्या घरी. J E E, NEET, U G, M H T, C E टीसाठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्क्यांपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन. सावंतवाडी येथे रस्त्याचं काम करणाऱ्या ठेकेदाराने चुकीच्या पद्धतीने रस्त्यावर माती व दगड टाकल्यामुळे माझगाव पंचमनगर येथे घडलेल्या दुचाकी अपघातात तरुण गंभीर जखमी झाला आहे. त्याची ओळख पटू शकत नाहीये. हा अपघात काल रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडलाय. त्याची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्याची ओळख पटू शकली नाहीये. त्याला अधिक उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आला आहे. दरम्यान हा प्रकार चुकीच्या पद्धतीने ठेकेदाराने रस्त्यावर माती टाकल्याने तसंच बॅरिकेड लावल्यामुळे घडला आहे. त्यामुळे संबंधित ठेकेदारावरती गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी आता माझगाव ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी मिळते की संबंधित तरुण हा दुचाकीने जात असताना हा अपघात घडलाय. नेमकं कुठे जात होता हे अजूनही कळू शकलं नाहीये. त्याच्या गाडीचा नंबर एम एच शून्य सात झेड अठ्ठ्याऐंशी पंचावन्न असा असून त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यामुळे त्याची ओळख पटू शकत नाहीये. मात्र संबंधित तरुण तळवडे येथील असल्याचं समजतंय. त्याला अधिक उपचारासाठी कुटीर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. याबाबतची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस कर्मचारी महेश जाधव आणि भार्गव फाले दाखल झाले असून पंचनामा सुरू आहे. तर त्या ठिकाणी जमलेल्या माझगाव ग्रामस्थांनी संबंधित ठेकेदारावरती गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी आता पोलिसांकडे केली आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.